इंटरनेटवर काहीही सर्च करायचं असेल तर त्याला आपण गुगल करणे असं म्हणतो. इतका गुगलचा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर प्रभाव आहे. पण हा सगळा प्रभाव दोन वर्षापूर्वी मोडून पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण ओपन ए आयनं चॅट जीपीटी नावाचं एक नवीन मॉडेल लॉन्च केलं. ह्या एक चॅटबॉटमुळं अक्षरशः गुगलची झोप उडाली. कारण तोपर्यंत असं होतं की जर काही करायचं असेल, सर्च करायचं असेल, बघायचं असेल तर ते गुगलमध्येच करायला लागायचं. पण चॅट जीपीटी आलं, चॅट जीपीटी प्रत्येक प्रश्नांची उत्तर द्यायला लागलं आणि त्यामुळं जगभरातल्या अनेक लोकांनी चॅट जीपीटीचा वापर करायला चालू केला. मग तुमचं काम काही असो, मेल लिहिणं असो, टेक्स्ट करणं असो किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधणं असो, सगळं चॅट जीपीटी करून द्यायला लागलं. त्यामुळं गुगलची जी सर्च इंजिन स्पेस आहे ती देखील तिथं मार खायला लागली. त्यामुळं सर्च इंजिनमधून गुगलचा जो रेव्हेन्यू मिळायचा किंवा पैसा मिळायचा तो देखील इथं मागं पडायला लागला. त्यामुळं गुगलला अतिशय इमर्जन्सी निर्माण झाली आणि गुगलनं त्याच वेळेला दोन वर्षापूर्वीच कोड रेड जाहीर केला. म्हणजे त्यावेळची परिस्थिती अशी होती की गुगलचे जे सुंदर पिचाई आहेत त्यांची नोकरी जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. त्यानंतर गुगलनं मग बार्ड लॉन्च केलं. बार्ड पण त्यांचं एक चॅट जीपीटी सारखं एक चॅटबॉट होतं, पण तरी देखील त्यात गुगलचा पराभवच झाला आणि त्यांना ते अक्षरशः एवढं फालतू निघालं की त्यांना माघार घ्यावी लागली. पण नंतर गुगलनं मग जेमिनाय लॉन्च केलं. जेमिनायची सुरुवात देखील अशीच झाली. जेमिनायला चॅट जीपीटी प्रमाणे अनेक गोष्टी जमत नव्हत्या, ते प्रयत्न करत होतं पण अनेक गोष्टी त्याला जमत नव्हत्या. त्यामुळं जेमिनायचं अक्षरशः हसं होत होतं. पण तरी देखील त्याच वेळेला मार्केटमध्ये इतर ए I apps आलेले होते, जसं क्लाउड आला, ग्रॉक आला किंवा डीप सीक आला जो चायनीज ॲप होता. या सगळ्या ॲप्सनी ठीकठाक काम करायला सुरुवात केली, पण गुगलला मात्र काहीच जमत नव्हतं. या सगळ्या परिस्थितीतून दोन वर्षात अतिशय इमर्जन्सी आणि वॉर फुटिंगवरती काम करून गुगलनं हे सगळं जमवून आणलं. आणि आज मार्केटमध्ये अशी परिस्थिती आहे की गुगलनं ए आय स्पेसमध्ये ओपन ए आयवर म्हणजे चॅट जी पी टीवर कम्प्लिटली मात केलेली आहे. आज आपण दोन वर्षापूर्वी किंवा दीड वर्षापूर्वी जे चॅट जीपीटी वापरत होतो त्या प्रमाणात आज आपलं गुगलचं जेमिनाय वापरण्याचं प्रमाण किती वाढले बघा, यावरून तुमच्या लक्षात येईल. मग गुगलने हे सगळं जमवून कसं आणलं, गुगलला ही लढाई कशी जिंकता आली आणि गुगलकडे अशी काय सुपर पॉवर आहे ज्याच्या जीवावर हे गुगलनं करून आणलं ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. गुगलनं जेमिनायमध्ये मागच्या वर्षात काही असे फीचर्स आणले की ज्यामुळं सगळंच बदलून गेलं. त्यांनी जे जेमिनाय थ्री हे व्हर्जन आणलं त्यामध्ये जबरदस्त फीचर्स होते. नॅनो बनानामध्ये इमेज जनरेशन, इमेज जनरेशनमध्ये गुगलनं सगळ्यांच्यावरती मात केली, कारण त्यांनी बरेचसे ट्रेंड आणले. साडी ट्रेंड आणला ज्यामध्ये अनेक महिलांनी आपले आपले फोटो बनवून घेतले. प्रत्येकानं एक जेमिनायच्या त्या नॅनो बनानाचा वापर करून घेतला, वेगवेगळे फोटो केले. व्हिओ थ्री नावाचं जे व्हिडिओ जनरेशन मॉडेल आणलं त्यानं देखील मग त्यावेळेला मार्केटमध्ये जे जे इतर टूल्स होते, सोरा, रनवे सारखे, त्यांच्यावर पेक्षा चांगले व्हिडिओ बनवून दाखवले. या सगळ्या गोष्टींच्यामुळं गुगल सगळ्यांच्यापेक्षा सरस ठरत गेला. मग त्याचवेळी टेक्स्ट जनरेशनमध्ये गोष्टी लिहिणे करणे या गोष्टीमध्ये, समराईज करणे, रिसर्च करणे या गोष्टींमध्ये देखील परप्लेक्सिटी सारख्या ॲप्सवरती देखील यानं मात केली. हे सगळं करत करत गुगलने हे सगळं जमवून आणलं. त्यासाठी गुगलला तीन गोष्टींची मदत झाली. या तीन गोष्टी गुगलकडे आहेत म्हणून गुगलने हे जमवून आणलं, अन्यथा दुसऱ्या कुणालाही हे करता येणं जवळजवळ अशक्य आहे. मग या तीन गोष्टी कोणत्या आहेत? तर त्या तीन गोष्टींच्या पैकी सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे ट्रेनिंग डेटा. कुठल्याही ए आय साठी किंवा चॅटबॉटसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते त्याच्याकडे भरपूर डेटा असायला पाहिजे. त्या डेटामधून ते सगळं डेटा मायनिंग करून सर्च करून तो सगळा डेटा आपल्याला दाखवत असतं किंवा आपल्या प्रश्नांची उत्तर देत असतं. आणि त्यासाठी जसं तुम्ही मेटाकडे गेला तर मेटाकडे फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, जिथं लोक आपले फोटो टाकतात, आपल्याला जे काय लिहायचं ते लिहित असतात. त्यामुळे तो डेटा मेटाकडे पोहोचतो आणि मेटा त्यामधून आपलं काम करू शकतो किंवा आपलं सर्च इंजिन किंवा आपले चॅटबॉट चालवू शकतो. त्याच वेळेला ग्रॉककडे जर गेला तर ग्रॉककडे एक्स आहे म्हणजे ट्विटर आहे. ट्विटरवरती लोक जे काही लिहितात त्यातून डेटा उचलतो ग्रोक आणि त्या पद्धतीने उत्तर देतो. म्हणून ग्रोकची भाषा देखील कशी आहे ती लोक ज्या पद्धतीने लिहितात त्या पद्धतीची आहे असं आपण अनेक वेळा बघितलेलं होतं. पण यामध्ये सर्वात मोठा ॲडव्हान्टेज आहे तो आहे गुगलकडं. गुगलकडं आहे यूट्यूब, गुगलकडं आहे गुगलचं सर्च इंजिन, ज्यामध्ये लोक आपल्या मनातले सगळे प्रश्न विचारतात आणि लोकांच्या मनात काय चाललंय, लोकांच्या जीवनात काय चाललंय ते सगळं गुगलला कळतं. आणि यूट्यूब जसं आहे तसं इमेजेस आहे, तसं त्यांच्याकडे इतर ॲप्स आहेत. या सगळ्या ॲप्समध्ये लोक आपला आपला डेटा टाकतात आणि हा सगळा डेटा यूट्यूबकडे पोहोचतो. आणि या सगळ्या डेटाच्या जीवावरच यूट्यूब त्यांना जे काही त्यांचं जे मॉडेल आहे त्या मॉडेलला हा सगळा डेटा फीड करतो आणि त्या डेटाच्या जीवावरती आपली सगळी उत्तरं किंवा सगळं संशोधन करून देतो. आणि म्हणून गुगलचा हा ॲडव्हान्टेज ओपन ए आयकडे नव्हता. ओपन ए आय म्हणजे चॅट जी पी टी दुसऱ्याचा डेटा घेते आणि दुसऱ्याचा डेटा घेऊन त्या डेटावरती रिसर्च करून आपल्यापर्यंत उत्तर आणून देते. म्हणून चॅट जी पी टीला खूप लांबच्या काळापर्यंत, खूप पुढंपर्यंत अशाच पद्धतीने जाता येणार नाही जोपर्यंत त्यांच्याकडे स्वतःचा डेटा सोर्स नसणार आहे. दुसऱ्याच्या डेटावरती धंदा करता येत नाही हे आतापर्यंत चॅट जी पी टीला समजलं असेल, कारण चॅट जी पी टी कडं सुरुवातीचा ॲडव्हान्टेज जरी असला तरी कायमचं स्पर्धेत टिकण्यासाठी तेवढं पुरेसं नाही. गुगलकडं दुसरी एक महत्त्वाची ताकद आहे ती म्हणजे त्यांचे कॉम्प्युटर्स किंवा चिप्स किंवा त्यांच्याकडे जो क्लाउड आहे किंवा डेटा सेंटर्स जे त्यांच्याकडे आहेत ते त्यांचा ॲडव्हान्टेज आहे. असा ॲडव्हान्टेज कारण ते बऱ्याच वर्षांपासून, जवळजवळ वीस पंचवीस वर्षांपासून या सेक्टरमध्ये आहेत आणि या सेक्टरमध्ये त्यांनी आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या जगभरातल्या सगळ्या या आय टीमधल्या कंपन्या या एनव्हिडियावर अवलंबून असतात त्यांच्या चिपसेटसाठी. पण गुगल सुद्धा एनव्हिडियाचे चिप्स वापरते, पण तरी देखील त्यांचे स्वतःचे तयार केलेले चिप्स सुद्धा गुगलकडे आहेत आणि हा त्यांच्याकडचा एक मोठा ॲडव्हान्टेज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे असलेला क्लाउड. गुगलचं जगभरात अनेक वेगवेगळ्या देशांच्या मध्ये स्वतःचे डेटा सेंटर्स आहेत आणि त्यासाठी त्यांनी करोडो रुपये अगोदरपासून खर्च केलेले आहेत. या गोष्टींच्यामुळं गुगलकडे भरपूर डेटा आहे आणि भरपूर डेटा प्रोसेस करायला डेटा सेंटर्स पण आहेत आणि या गोष्टीचा ॲडव्हान्टेज गुगलला कायम मिळत राहतो. याच वेळेला मग त्यांच्यासमोर जे ऑपोनंट आहेत किंवा त्यांच्यासमोर जे स्पर्धक आहेत त्यांच्याकडे एवढा मोठा ॲडव्हान्टेज नाही आहे. भलेही मेटा ही कंपनी म्हणजे फेसबुक बऱ्याच वर्षांपासून या सेक्टरमध्ये असली तरी गुगलकडे जेवढे डेटा सेंटर्स आहेत, जे चिपसेट ॲडव्हान्टेज आहे, हा ॲडव्हान्टेज या कुठल्याही कंपन्यांच्याकडे नाही. त्यामुळं गुगलचं कसं होतं, गुगल या स्पर्धेत जर टिकून राहिली तर अंतिमतः गुगल जिंकणारच होती, पण त्यासाठी गरज होती ती चिकाटीनं लढण्याची आणि ते काम गुगल करते. आणि ही स्पर्धा जिंकण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिसरी गोष्ट होती ती म्हणजे डिस्ट्रीब्युशन. डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर तुम्ही एखादं जबरदस्त प्रॉडक्ट लॉन्च केलं, मग ते कसलंही असो, आपल्याला लोकांच्यापर्यंत पोहोचवता तरी आलं पाहिजे. आणि लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी गुगलकडे एक जबरदस्त ताकद आहे, ती म्हणजे त्यांचं गुगल सर्च इंजिन. त्यांच्या तुम्ही आता सुद्धा गुगलच्या सर्चमध्ये काहीही टाकलं तर पहिल्यांदा एक ए I generated उत्तर येतंय आणि त्याच्यानंतर येतात सर्च रिझल्ट. म्हणजे काय, तर पहिल्यांदा गुगलनं आपलं जे जेमिनाय आहे ते त्यांच्या सर्च इंजिनमध्ये इंटिग्रेट करून घेतलं. म्हणजे जगभरातले लोक गुगलवर काहीही सर्च करू देत, त्यांना जेमिनायमधनं एक उत्तर मिळते. हा एक गुगलकडे ॲडव्हान्टेज झाला. दुसरी गोष्ट म्हणजे गुगलचं जे क्रोम नावाचा ब्राउझर आहे तो जगभरातल्या सगळ्या अँड्रॉइड फोनमध्ये आहे. आणि अँड्रॉइड फोन किती लोक वापरतात जगभरातले, म्हणजे किती डिव्हायसेस आहेत कल्पना आहे, जवळजवळ तीनशे कोटी अँड्रॉइड डिव्हायसेस जगभरात आहेत. आणि या सगळ्या डिव्हायसेसमध्ये क्रोम हे डिफॉल्ट ब्राउझर आहे. हे क्रोम हे गुगलचं ब्राउझर आहे, त्यामध्ये गुगल चालतं आणि त्यामुळं हे जे जेमिनाय ॲप आहे ते जगभरातल्या अनेक लोकांच्यापर्यंत सहजपणे पोहोचतं. आणखी एक गोष्ट आहे इथं, ॲपल जे लोक वापरतात, ॲपलचा आयफोन वापरतात, आयफोनमध्ये देखील डिफॉल्ट ब्राउझर त्यांचा सफारी जरी असला तरी जे काही सर्च रिझल्ट येतात ते गुगलमध्ये सर्च येत केलेले येतात. त्यामुळे गुगल हे तिथलं डिफॉल्ट सर्च इंजिन आहे, त्यामुळे तिथं येणारे रिझल्ट सुद्धा जेमिनायमधून आलेले पहिल्यांदा येतात. हा सगळा ॲडव्हान्टेज असल्यामुळं, डिस्ट्रीब्युशन जबरदस्त असल्यामुळं गुगल आपलं प्रॉडक्ट जगभरातल्या अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचवू शकतं आणि ते त्यांनी पोहोचवलं. याशिवाय गुगलचे जे इतर प्रॉडक्ट्स आहेत, जसं यूट्यूब आहे, यूट्यूबमध्ये देखील आता एक जेमिनायचा कमेंट्सच्या ठिकाणी एक ऑप्शन यायला लागला आहे, तिथं समराईज वगैरे करून मिळतो सगळा व्हिडिओ, अशा काही ऑप्शन्स यायला लागलेत. हे सगळे तुम्ही बघितले असतील. याशिवाय गुगलकडं इमेजेस आहे, त्यांच्याकडं ड्राईव्ह आहे, शीट्स आहे, असे अनेक ऑप्शन्स आहेत. या सगळ्यामध्ये ते या जेमिनायला इंटिग्रेट करू शकतात आणि जगभरातल्या अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे गुगलकडं जो ॲडव्हान्टेज आहे या तीन गोष्टींचा, त्या ॲडव्हान्टेजच्या जीवावरती गुगलनं ही मॅच आता जवळजवळ जिंकलेली आहे. आता मागच्या महिन्यात तुम्ही बघितलं असेल की ओपन ए आयनं आता कोड रेड डिक्लेअर केला. जो कोड रेड म्हणजे इमर्जन्सी डिक्लेअर दोन वर्षापूर्वी गुगलनं केलेली होती, आता ओपन ए आयनं कोड रेड डिक्लेअर केला आणि ती करायची त्यांच्यावर वेळ यासाठी झाली कारण ते या स्पर्धेत हरतायत किंवा मागं पडतायत. ओपन ए I company मागच्या दोन तीन वर्षांपासून अजिबात त्यांनी एक रुपया देखील प्रॉफिट मिळवलेलं नाही. कंपनीचं व्हॅल्युएशन जबरदस्त आहे, पण कंपनीकडं पैसा मिळतोय काय, त्यातून काय उत्पन्न मिळतंय तर काय, तर अजिबात नाही. त्यामुळे उत्पन्न न मिळता ही कंपनी किती दिवस टिकू शकेल हे आता तरी सांगता येत नसलं तरी या स्पर्धेमध्ये काही होऊ शकतं. आणि शेवटी हा सगळा इंटलेक्च्युअल धंदा आहे, म्हणजे यामध्ये जो हुशार आहे तो टिकतो. मागच्या दोन दिवसापूर्वी आपणही त्याची बातमी सांगितलेली होती की कसं अँथ्रोपिक नावाच्या कंपनीनं एक क्लाउड नावाचं एक सॉफ्टवेअर तयार केलं, एक चॅटबॉट तयार केला. क्लाउड कोवर्क आणि क्लाउड कोड या दोनच्या सॉफ्टवेअरच्या जीवावर, दोन चॅटबॉटच्या जीवावर त्याने अख्खं जगभरातलं I T market कोसळवलं. त्यामुळे या जगात काहीही होऊ शकतं, पण तरी देखील आता सध्या ही संपूर्ण लढाई गुगलनं जिंकलेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे यामध्ये आणखी काय होऊ शकतं, तुम्ही गुगलचं जेमिनाय वापरता की चॅट जीपीटी वापरता ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्याला देखील लक्षात येईल की चॅट जीपीटी आणि जेमिनायमध्ये आत्ता ही लढाई कोण जिंकतंय किंवा कोण आघाडीवर आहे असं आपण म्हणू शकतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.